Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवल रस्त्यावर चांदणी धाब्यावर गेल्या 4 महिन्यापासून बायोडिझेलचा धंदा जोमात, स्थानिक पोलीस महसूल अधिकारी गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण असे की दहिवल पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर रस्त्यावर चांदनी ढाबा या ठिकाणी दररोज लाखो रुपयांचा बायोडिझेल जो कायद्याने बंद आहे, त्यावर पोलिसांनी व महसूल विभागाने परवानगी दिल्याचं बोलल्या जात आहे. या बायोडिझेलमुळे अनेकांच्या वाहनांचं मोठं नुकसान होत आहे. तसेच ट्रान्सपोर्टच्या गाडीमध्ये हे वाहनमध्ये 2 नंबरमध्ये बायोडिझेल विकला जात आहे. याची स्थानिक महसूल अधिकारी व त्या बीडचे पोलीस हे जबाबदार असून यांच्यावर कारवाई होणार का? तसेच पोलीस महसूल अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांनी आजपर्यंत या ठिकाणी जाऊन तपासणी केली नाही, म्हणजेच ते देखील तेवढेच आरोपी आहेत. आपले कर्तव्य गहाण ठेवण्यासाठी साक्री पोलीस महसूल विभाग अपयश झाले आहे. यावर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांनी निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी वाहनधारक, चालक, मालक करीत आहे. तरी देखील यावर कारवाई होत नसेल तर कर्तव्यदक्षक हेच भक्षक आहे हे सिद्ध होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.